नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं Dhanshri's Kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत गवार शेंगाची भाजी. थोडीशी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, पण अगदी कमी साहित्यात होते बरं का. चला तर मग बघूयात ही झणझणीत अशी गवारीची भाजी कशी करायची ते. तर त्यासाठी सर्वात आधी मी कढई जी आहे ती गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं. तेल पण थोडंसं गरम करून घेऊयात. तर इथे तेल जे आहे ते आपण गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये सर्वात आधी आपण जे मिश्रण ठेचून घेतलेलं आहे, आलं, लसूण, कोथिंबीर आणि मीठ, ते टाकूया. हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण यामध्ये 1 टेबलस्पून लाल तिखट टाकूया, 1 टेबलस्पून काळा मसाला. तर या काळा मसाल्याची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे, जर का तुम्ही अजून बघितली नसेल तर जाऊन तुम्ही बघू शकता. सोबतच जर का तुम्ही धनश्री शिंदे या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही तो चॅनल पण जाऊन बघू शकता, तिथे मी व्लॉग वगैरे टाकते. तर इथे आपलं छान असं फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात. तर एक मस्त लाल असा टोमॅटो मी इथे बारीक असा कट करून घेतलेला आहे. आता हा टोमॅटो छान असा फ्राय करून घेऊ. हा काळ्या मसाल्याचा काय सुगंध सुटला आहे, मस्तच. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो मध्येच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती हा टोमॅटो जो आहे तो छान असा शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला शिजतोय तोपर्यंत मी इथे थोडंसं पाणी गरम करायला ठेवते. तर इथे टोमॅटो जो आहे तो छान असा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. टोमॅटो जो आहे तो असा स्मॅश व्हायला पाहिजे छान असा, तिथपर्यंत आपल्याला छान असा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे तो भाजीमध्ये एकदम छान असा लागतो. तर आता आपण यामध्ये गवार शेंग टाकूयात. ही गवारीची शेंग छान अशी निवडून घेतलेली आहे आणि सोबतच धुवून घेतली आहे. आता छान मस्त असं फ्राय करूया. गॅसची फ्लेम ही मीडियमला ठेवायची आणि साधारण 3 ते 4 मिनिटं हे असं छान असं फ्राय करायचं.
तर इथे 3 ते 4 मिनटं छान असं आपण फ्राय करून घेतलेलं आहे हे. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. मी टमॅटो शिजवतानाच पाणी गरम करायला ठेवलं होतं. साधारण अर्धा ग्लासाच्या थोडंसं वर असं मी इथे पाणी टाकलेलं आहे. याने काय होतं, भाजी लवकर शिजते पण आणि छान थोडीशी रस्सा भाजी अशी होते, मग ती खायला अजूनच छान लागते. छान असं मिक्स करूयात आणि आता लो टू मीडियम फ्लेमवरती साधारण 8 ते 9 मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये छान असं थोडंसं मिक्स करायचं जेणेकरून खाली लागू नये. तर आता 8 ते 9 मिनिटांनी बघूया. तर इथे आपण भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. साधारण 8 ते 9 मिनटं मी भाजी छान अशी शिजवून घेतली लो फ्लेमवरती, लो टू मीडियम. आता इथे मी 2 टेबलस्पून कूट घेतलेला आहे, शेंगदाणा कूट, तर ते टाकूयात. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला भाजीमध्ये कूट नसेल आवडत तर नाही टाकलं तरीही चालेल, पण चव खूप छान येते. जास्त नाही, अगदी 2 टेबलस्पूनच कूट मी इथे टाकलेला आहे. याच्याने काय होतं, भाजीचं जे ग्रेव्हीचं जे टेक्स्चर आहे ते एकदम छान येतं. आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. तर आता अजून 1 ते 2 मिनटं मी शिजवते आणि मग आपण गॅसची फ्लेम बंद करूया. तर इथे अजून 2 मिनटं मी भाजी शिजवून घेतलेली आहे आणि इथे आपली भाजी तयार आहे, तुम्ही बघू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय लक्षात ठेवायचं की कूट जे आहे ते भाजी शिजत आल्यानंतरच टाकायचं लास्टला. आणि त्याच्या आधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजी शिजवताना आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकलं तर गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं, भाजी शिजण्याची जी प्रोसेस आहे ती कंटिन्यू राहते. एकदम खमंग आणि एकदम असं मसालेदार झणझणीत अशी आपली गवार शेंगाची भाजी तयार आहे. चला तर आता सर्व करून घेऊया. तर इथे आपली Gavarichi Bhaji तयार आहे आणि किती छान दिसते तुम्ही बघू शकता. वाव. तर तुम्ही सुद्धा ही भाजी अगदी 10 ते 15 मिनिटात सकाळ सकाळी डब्यासाठी तयार करू शकता. रात्री जेवणासाठी जर का कंटाळा आला असेल दुसरी कुठली भाजी करायचा तर अगदी सोपी अशी भाजी आहे, तुम्ही लगेचच करू शकता. आणि जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा. आणि त्यासोबतच जर का अजून तुम्ही Dhanshri's Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.